तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मंगळवेढा येथील पाच तीर्थक्षेत्रांना 10 कोटीचा निधी मंजूर, आमदार आवताडे. ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दिवसेंदिवस देवदर्शनासाठी भाविक यात्रेकरूंची संख्या मोठ्या प्रमाणात सातत्याने वाढत आहे. अशा ठिकाणी भाविक यात्रेकरूंना विविध सोयीसुविधा संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या तुटपुंज्या उत्पन्नामुळे पुरवणं शक्य होत नाही. म्हणून शासनाने ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास योजना राबवली असून सध्या शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना अंमलात आणली आहे. सरकारने ब वर्गात असलेल्या देवस्थानांना 2 कोटीऐवजी 5 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये मंगळवेढा तालुक्यातील श्री क्षेत्र आरळी येथील नरसिंह देवस्थानसाठी पहिल्यांदाच 4 कोटी 59 लाख रुपये निधी उपलब्ध झाला असून या निधीतून देवस्थानच्या भौतिक विकासाची कामे करण्यात येणार आहेत, अशी माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. मंगळवेढा तालुक्यातील आरळी, मुंढेवाडी, शिरनांदगी, हुलजंती, बोराळे असणाऱ्या तीर्थक्षेत्रांना 10 कोटी 2 लाख रुपये निधी मंजूर केला असून यामधून या गावातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यात येणार आहे. मी आमदार झाल्यानंतर आरळी या देवस्थानचे तीर्थक्षेत्र ब वर्गात समावेश करून 4 कोटी 59 लाख रुपये निधी मंजूर केलाय. या निधीमधून 1 कोटी 73 लाखांचे पुरुष भक्त निवास बांधणे, 1 कोटींचे महिला भक्त निवास बांधणे, 26 कोटी रुपयांचे पुरुष व महिला स्वतंत्र स्वच्छतागृह बांधणे, 52 लाख रुपयांचा रस्ता करणे, 50 लाख रुपये संरक्षक भिंत बांधणे व 30 लाख रुपये पाणीपुरवठा सोयी सुविधा करणे असा खर्च आरळी येथील नरसिंह देवस्थानसाठी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुंढेवाडी व शिरनांदगी या देवस्थानचा ब वर्गात दर्जात समावेश असूनही अद्याप निधी मिळाला नव्हता. त्या देवस्थानांनाही ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन यांनी मुंडेवाडीसाठी 2 कोटी व शिरनांदगीसाठी 2 कोटी रुपये मंजूर करून दिले. तसेच हुलजंती देवस्थानसाठी 1 कोटी 17 लाख रुपये व बोराळे देवस्थानला 36 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून या देवस्थानची कामेही लवकरच करण्यात येणार आहेत. तालुक्यातील अनेक देवस्थानांना दिवसेंदिवस भक्तांची गर्दी वाढत असून त्या देवस्थानचा विकास करण्यासाठी निधीची आवश्यकता असते. या देवस्थानचा विकास करण्यासाठी शासन स्तरावर निधीसाठी पाठपुरावा सुरू असून क वर्ग, ब वर्ग, अ वर्गात असणाऱ्या देवस्थानांना निधी मिळवून जास्तीत जास्त निधी मतदारसंघात आणण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, असं समाधान आवताडे आमदार यांनी बोलताना सांगितलंय.